येत्या 2 ते 3 दिवसात नैसर्गिक आपत्ती भरपाई डीबीटी पोर्टलद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती. होय, विधानसभा अधिवेशनामध्ये या ठिकाणी पुनर्वसन मंत्र्यांनी सांगितलेलं आहे, येत्या 2-3 दिवसामध्ये ही भरपाई शेतकऱ्यांना वितरित केली जाईल आणि याच्यासाठी आता किती पैसे रक्कम या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. विधानसभा लक्षवेधी सन 2023 आणि 24मध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानापोटी 445 कोटी रुपयाची मदत मंजूर झाली असून यातील 245 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहे. तर उर्वरित रक्कम देखील 2 ते 3 दिवसात डीबीटी पोर्टलद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाईल, अशी माहिती मदत व पुनर्वसन मंत्री यांनी दिलेली आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.